सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
बातमी आहे नाशिक शहरातून. नाशिक शहरातील नाशिक रोड आणि नाशिक पूर्व भागामध्ये गेल्या अनेक दिवसापासून पाणी पुरवठा विस्कळीत झालेला असून नागरिकांना पिण्याचं पाणी उपलब्ध होत नसल्यानं महिलांना मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागत आहे. संतापलेल्या महिलांनी आज डोक्यावर हंडा घेऊन थेट नाशिक महानगरपालिकेच्या मुख्य प्रवेशद्वारावर आंदोलन छेडलेलं आहे. रस्त्यांच्या संदर्भात तसेच पाण्याच्या समस्येच्या संदर्भात महिलांनी नाशिक महापालिकेवर धडक मोर्चा काढलेला आहे. शेकडो महिला डोक्यावर हंडे घेऊन महापालिकेवर धडकल्या. नाशिक मनपात गेल्या तीन वर्षापासून प्रशासकीय राजवट असल्यानं विविध समस्यांना सामोरं जावं लागत असल्याचा आरोप महिलांकडून केला जात आहे. दरम्यान यावेळी मनपा आयुक्त तथा प्रशासक यांना मागण्यांचं निवेदन देण्यात आलंय. Sunny Kale, Nashik news, Nashik road.